नमस्कार प्रेक्षकांनो, thipkyanchi rangoli मालिकेमध्ये येणाऱ्या भागात तुम्हाला पाहायला मिळेल की जुई आणि अपूर्वाचं बोलणं झाल्यानंतर तसंच सुमी आणि तिच्या सासूमधील वाद झाल्यानंतर अपूर्वा सुमीच्या सासूला खूप सुनावते आणि मग या दोघी बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर जुई अपूर्वाला बोलते की त्या आपल्यापेक्षा मोठ्या होत्या, त्यामुळे त्यांच्याशी असं बोलायला नको हवं होतं. यानंतर अपूर्वा बोलते की जाऊ दे ना, इग्नोर कर, चल मी तुला घरी सोडते. आणि तेवढ्यात शशांक तिकडे येतो. त्यानंतर अपूर्वा बोलते की तू इथे काय करतोय? त्यानंतर जुई बोलते की अरे मी नाशिकमध्ये नवीन आहे ना आणि इकडचं मला काहीच माहीत नाही, म्हणून मी शशांकला लाईव्ह लोकेशन पाठवत असते. यामुळे अपूर्वा जळते. यानंतर शशांक बोलतो की तुम्ही दोघी कशा काय भेटल्या, माझी निंदा तर करत नाही ना अपूर्वा? यानंतर अपूर्वा बोलते की तुझा विषयच निघाला नाही, तुझी निंदा करायला आम्हाला टाईम तर पाहिजे. मग शशांक बोलतो की बरोबर, तुझ्या त्या होणाऱ्या नवरा चंदूकुमारसोबत शॉपिंग करायची असेल ना, तुला टाईम कुठं असेल, जा तू त्याच्यासोबत फिर. आणि जुई इथे नवीन आहे ना, तर मी तिला नाशिक दाखवेल, माझ्या गाडीवर फिरवेल, असं शशांक अपूर्वाला बोलतो. हे सगळं बोलणं अपूर्वाला खूप लागतं आणि ती जळते आणि गाडीवर निघताना अपूर्वाला बोलतो की हो बाजूला, आम्हाला जाऊ दे. या सगळ्या गोष्टी अपूर्वाला खूप लागलेल्या दाखवल्या आहेत आणि ती रागाच्या भरात तिथून घरी येते आणि घरी आलेली असताना मनातल्या मनात बोलत असते की या जुईशी मला मैत्री करायची होती, हा कशाला आला तिकडे? बोलतो की मी नवीन आहे, मी जुईला फिरवेल नाशिक म्हणून, मला घर सोडून 2 दिवस झाले नाही आणि याने दुसरी बायको करायचं ठरवलं, इतक्यात मला विसरला. आणि मनातल्या मनात बोलते की या दोघांचं जास्तच चालले, एकमेकांना काय लाईव्ह लोकेशन पाठवते, एकमेकांना काय फिरवतायत. यानंतर ती बोलते की मला काय करायचं, जाऊ दे. आणि अपूर्वा खरंच यानंतर खूप रडताना दाखवली, तिला खूप हर्ट झाले. करा सुखाने संसार तुम्ही, मला काय करायचं आहे असं बोलून ती घरी निघते. प्रेक्षकांनो, ही अपूर्वा तिच्या वागण्याने स्वतःच शशांकपासून दूर होते आणि तिच्या वागण्याचा आता तिलाच त्रास होतोय. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.